बघा STचा प्रवास. एका बाकड्यावरती दोन, तिथं एका म्हणजे सीटवरती जी तिथं दोन लोक बसतात नाही का, तिथं तीन तीन लोक बसतात. बघा आता आम्ही तीन जण बसलो इथं. तर हा STचा सुखकर प्रवास म्हणायचा. नाही का, आजी पण हसायला लागले बघा, आजी पण सांगायला लागली, तिथं पण तीन जण बसले म्हणून सांगायला लागले. प्रत्येक सीटवरती तीन तीन लोक बसलेले आहेत, कोणी उभे आहेत. भरपूर गर्दी आहे STला. चाललेले आहे सासरी, मी आता माझ्या घरी चाललेले आहे. सासर म्हणजे माझं घर. भरपूर गर्दी आहे, मागं पण लोक उभे आहेत. चाललेले आहे गावाला. मज्जा मज्जा, गावाला जायचं म्हटलं मज्जा. भरपूर गर्दी आहे. आता बॅक कॅमेरा दाखवू का तुम्हाला? इकडं पण लोक उभे आहेत. जी लोक नाही का चारचाकी गाडीने फिरतात नाही का, तर त्यांना हा असा आनंद घेता येत नाही. STमध्ये चढायचं कसं, परत उतरायचं कसं, हा आनंद त्यांना काय असतो तो माहीतच नाही. लय आनंद असतो STमध्ये चढायचा आणि जागा पकडायचा त्यापेक्षा जास्त आनंद असतो. ते बसायला जागा मिळते का नाही, मिळते का नाही, तर तो आनंद एक वेगळाच असतो. जागा नाही मिळाला तर उभं कसं राहायचं, पडतं का काय, पडतं का काय, धरायला जागा मिळते का नाही, लय मजा असते STमध्ये. खरोखर ST सारखा आनंद नाही. फोर व्हीलरमध्ये काय आनंद मिळतो, काही मिळत नाही. STमध्ये मस्त आनंद मिळतो. <clears throat> तुम्ही चारचाकी गाडीमध्ये ACमध्ये बसता तेवढा आनंद मिळत नाही, तेवढा आनंद हा STमध्ये मिळतो. मस्त गार हवा येते, माणसांच्या गप्पा बडबड सगळ्या ऐकायला मिळते STमध्ये. तसं चारचाकी गाडीमध्ये तेवढा आनंद मिळत नाही. मस्त गर्दीत बस, धक्काबुक्की खायची चढताना उतरताना, कोण काय बोलतंय कोण काय नाही, कोण उभं असतं कोण तर नाही खालीच बसून घेतं कोण कोण. तर हा असा हा STचा सुखकर प्रवास. जरी धक्के बुक्के खाल्ले नाही तरी चालत, पण सुखकर प्रवास म्हणायचा STचा. त्यांना तरी ST महामंडळाला तरी कोण वर काढणार आमच्याशिवाय? तुम्ही सगळे जर फोर व्हीलरने फिरायला लागले, टू व्हीलरने फिरायला लागले, तर त्यांना तरी कंडक्टर ड्रायव्हर कोण वर काढणार हे ST महामंडळाला? बरोबर आहे ना? असाच बनवला आहे व्हिडिओ. सुखकर प्रवास. अजून त्यात महत्त्वाचं सांगायचं राहिलं, कंडक्टर आला सुट्टे पैसे काढा, सुट्टे पैसे काढा. आता त्यांना सुट्टे पैसे कुठले द्यायचे? जर नसले जवळ, होय का नाही मावशी, कुठले द्यायचे सांगा सुट्टे पैसे? आणि त्यांनी तर सुट्टे पैसे मागत असतात, कुठले द्यायचे त्यांना सुट्टे पैसे? आपल्याकडे असतात नसतात, उतरा तर नाहीत ते, पण असतं कुठं तर कोपऱ्याला सुट्टे पैसे. परवा मी पुण्यावर नाही तर तीच गंमत झाली माझ्याकडं, शोधून शोधून मी सुट्टे पैसे दिले.
तर असं आहे ते, त्यांचं चाललंय तिकडे काय बोल. तर ते सुट्टे पैशांची एक मजा वेगळीच असते ST महामंडळामध्ये. STमध्ये मस्त काय काय किस्से असतात STमध्ये बसल्यानंतर. कोण आपल्या ओळखीचं जरी नसलं ना STमध्ये, तरी पण ते आपल्याला बोलवणार, कुठं चाललंय काय आहे, असं असतं STमध्ये. छान प्रवास असतो STचा. सगळ्यांनी STने प्रवास करावा. जरी धक्काबुक्की खाल्ल्या तरी पण STचा प्रवास वेगळाच असतो.